Malvani Kalya Vatanyachi Usal बनवूक मी रातच्या हे काळे वाटाणे भिजत ठेवले होते. मग हे कुकरमध्ये काढून घेतलंय. त्यामध्ये वाईसा मीठ घातलंय, मीठ एकसारखं करून घेतलंय. कुकरचा झाकण लायलंय आणि मग स्टोव चालू करून त्याच्यावरती कुकर ठेवा आणि कुकरचे 4-5 शिटे काढले. कुकर थंड होईसर मी नारळ सोलान घेतलाय. मग एक कोयतो मारून नारळ फोडून घेतलाय आणि या नारळाचा जा पाणी इलेला ता गटागटा करून पिऊन घेतलंय. मग एक वाटी नारळाचा खोबरं खिसून घेतलंय. मग येली वाटपाची तयारी. गॅसवर ठेवलंय कढई, कढईत घेतलंय तेल, तेलात घातलंय आला लसूण. आला लसूण घातल्यानंतर त्याका परतून घेतलंय. आला लसूण झाल्यावरती त्याच्यामध्ये घातलंय कांदो, कांदो सुद्धा परतून घेतलाय. मग घातलाय टोमॅटो. कांदो टोमॅटो मऊ पडल्यावरती त्याच्यामध्ये घातलंय मी या कोथिंबीर वाईशीच आणि मग शेवटाक घातलंय खोबरा. खोबरा शेवटाक घालूचा नाही तर भांड्याक लागताला. मग तुम्ही सांगितलंय, मग तुम्ही सांगशाल मी तुमका सांगूक नाही, तर तुमका आधीच सांगतंय परतत राहूचा, खोबरा लागूक देऊचा नाही भांड्यात. मग हे वाटप थंड झालं मिक्सरमध्ये घातलंय, कढईत पाणी घालून कढई पुसान घेतलंय आणि मग गरा गरा मिक्सर फिरवून घेतलंय. ह्या बघा जाडसर भराभरा वाटण बनवून घेतलंय. हे आपला वाटप असा. तेल तापल्यावर तेलामध्ये मी या घातलंय कढीपत्त्याची फोडणी आणि ह्यो आपलो मालवणी मसालो झाला. एवढाच करूचा, जास्त झाकमाक करूची गरज काय नाही. 2 चमचे मालवणी मसालो घालूचो आणि मग हे ढवळान घेऊचा आणि याच्यामध्ये पट दिशी तुम्ही ह्या जो वाटप केलेला ता घालूचा आणि सगळं मसालो आणि वाटप एकत्र करून घेऊचा. वाटप लागूक देऊचा नाही. मग आता तवसर मी या बघितलंय हे वाटाणे शिजलेले असत की नाही, ते शिजतलेच, माका तो माझा भरोसा असा वाटाणे बरे शिजलेले असत. त्यातले वाईशे वाटाणे घेऊन मी या मिक्सराक लायलंय, कारण थपथपीत बनवचा असताला म्हणून या थोडासा सिक्रेट असा. आता ह्या वाईसा मी जा वाटप केलेलं आहे वाटाण्याचा ता वाटपात घातलंय आणि ढवळान घेतलंय. आता रवलेले जे काळे वाटाणे होते शिजलेले ते हडे वाटपात घातलंय आणि मग हे परत ढवळान घेतलंय. ही आपली उसळ तयार झालेली असा आणि मुख्य हिका उकळी येवची असा, तर वाईसा मीठ घातलंय वरून वाटपात उकळी आल्यानंतर ह्याच्यामध्ये मी या घातलंय कोथिंबीर आणि ही आपली झालेली तयार असा काळ्या वाटाण्याची तपतपीत अशी उसळ. जास्त पाणी मी या घालणार नाही, नाही तर वाटाणे राहतात खाली आणि पाणी राहता वरती, कळणारच नाही काय असा. तर ही आमच्या स्टाईलची काळ्या वाटाण्याची उसळ.